नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे कोबीचं कोबीचा जो मागचा भाग असतो, दांडा असतो, ते लावून दाखवणार आहे. आणि याच्यापासून तुम्ही दुसरं कोबीचं रोप तयार करू शकता. तर नेहमी कोबी फ्लावर आणला तर असं हे मागचा भाग काढून ठेवायचा आणि खालून अशा त्याला मुळ्या फुटले फुटतात, नंतर मातीमध्ये लावून ठेवायचं. कुठलंही औषध न फवारलेला कोबीसुद्धा मिळून जाईल. तर घरच्या घरी तुम्ही असं हे कोबीचं रोप तयार करू शकता आणि त्यासाठी खूप मेहनत वगैरे घेण्याची गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही घरी कोबीची भाजी आणण्यासाठी कोबीचा गड्डा घेऊन येता, फ्लावर कोबीचा, आणि त्यावेळेस असं काढून ठेवायचं आणि ज्या कुंडीमध्ये जागा असेल तिथे जरी तुम्ही लावून ठेवलं तरी पण ते व्यवस्थित येतं, किंवा कोकोपीटमध्ये लावून ठेवलं तरी व्यवस्थित येतं. तर मी आता हा इथे खड्डा केलेला आहे आणि ही माझी गुलाबाची कुंडी आहे. तर याला आता हे नवीन फुटवे फुटलेले आहेत आणि त्यामुळे मी याच्यामध्येच लावत आहे. बाजूला जागा आहे थोडीशी, तर इथे मी थोडासा खड्डा केलेला आहे. आणि ज्यावेळेस याला थोडंसं मोठं होईल, पानं वगैरे फुटतील, त्यावेळेस मी पुन्हा दुसऱ्या कुंडीमध्ये याला लावून टाकणार आहे. तर ह्या कुंडीमध्ये अगोदरच शेणखत वगैरे मिसळलेलं असतं. दुसरी नवीन कुंडी तयार करण्यापेक्षा असं पण तुम्ही करू शकता. आणि अशी जागा असेल तर तुम्हाला ज्या बिया लावायच्या असतील, रोपं तयार करायचे असतील तरी तुम्ही अशा पद्धतीने रोपं तयार करण्यासाठी ही जागा एवढी वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला दुसरी कुंडी वापरण्यासाठी टाळता येईल. तर याच्यामध्ये आता हा कोबीचा गड्डा आम्ही लावून देणार आहे असा, आणि ह्याला बाजूनी ही माती लावणार आहे. बाजूची माती थोडीशी अशी दाबून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही कोबीचं रोप तयार करण्यासाठी हा कोबीचा जो मागचा दांडा असतो तो लावून टाकायचा आहे. कितीही मोठा दांडा असला तरी उगून येतो किंवा छोटा असला तरी उगून येतो. फक्त लावल्यानंतर थोडे दिवस त्याला सावली मिळेल अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आणि आता आपण दुसरा कोबीचा जो गड्डा लावला होता तो मी तुम्हाला दाखवत आहे.
तर हे कोबीचं मी लावलं होतं आणि याचं मी शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, याला मुळ्या फुटलेल्या होत्या त्या, आणि त्याची लिंक मी तुम्हाला ह्याच्यामध्ये देते. आणि हे पहा किती सुंदर असं कोबीचं हे रोप तयार झालेलं आहे. आणि नंतर हे असे पानं आलेली आहेत. तर सावलीमध्ये होता आणि नंतर मी त्याला वरती टेरेसवरती घेऊन आलेले आहे आणि पानं खूप छान झालेली आहेत त्याची. तर याच्यामध्ये सुद्धा गुलाबाचं रोप आहे आणि हे इतकं सुंदर असं हे रोप तयार झालेलं आहे. तर तुमच्याशी ही आयडिया शेअर करते. आता नंतर याला कसा कोबी येतो ते मी पाहणार आहे. एक पानं आहेत बहुतेक, का कोबी आहे मला पण एवढं समजत नाही, पण याला हे नवीन पानं असावेत, कारण कोबीचा जो भाग असतो तो गोल असतो आणि हा जो आहे तो पानं असे लांब लांब झालेले आहेत, म्हणजे याचे पानच आहेत हे. तर घरी आणलेल्या कोबीच्या जो खालचा दांडा असतो त्याला फेकून देण्यापेक्षा एखाद्या कुंडीमध्ये असा लावून ठेवला तर त्यापासून नवीन कोबी तयार होतो. आणि पाहूया त्याला अजून काय काय फरक पडतोय किंवा काय बदल होतात, कसा कोबी येतोय तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. तर अशा पद्धतीने एखाद्या कोबीचा जो मागचा दांडा असतो तो लावून पाहायला काही हरकत नाही आहे. याला आता पाणी देते आणि सावलीमध्ये ठेवून देते. आणि हा जो कोबी आहे तो इतका सुंदर आणि हिरवागार आणि तजेलेदार, पानं सुद्धा छान अशी जाडसर आहे त्याची, आणि त्यामुळे मला हा कोबी खूप चांगला वाटला आणि हेल्दी आहे. याच्यावरती कुठलंही औषध वगैरे मारलेलं नाही आहे. आणि आता मी याची मोठं होण्याची वाट पाहते. सुद्धा एखादं रोप तयार करावं आणि घरच्या घरी तुम्हाला सुद्धा असा कोबी तयार होताना पा पाहायला मिळेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करायला विसरू नका आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.